नमस्कार, आज माझ्या मुलीला टिफिनसाठी आलू पराठे पाहिजे होते, तर मग म्हटलं चला खूप दिवस झाले असे पण आलू पराठे नाही केले. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत झटपट आलू पराठे कसे बनवायचे. एकदम परफेक्ट आलू पराठे होण्यासाठी व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी 2 वाटी गव्हाचे पीठ चांगले चाळून घेतले आहे आणि त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. त्याचबरोबर 2 चमचे तेलसुद्धा टाकणार आहोत. हे तेल मी डायरेक्ट टाकलेलं आहे, गरम केलेलं नाही. आणि इथे आता आपण 2 चमचे बेसन टाकलेलं आहे. आता आपण थोडे थोडे पाणी घालून व्यवस्थित पीठ मळून घेऊया. हे पीठ आपण जास्त घट्ट किंवा जास्त पातळ मळायचं नाहीये, तर जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो त्या प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं पीठ अगदी व्यवस्थित मळून तयार आहे. आता मी हे पीठ एका भांड्यात काढून घेते आणि त्यावर थोडंसं तेल लावून व्यवस्थित झाकून ठेवणार आहोत आपण. चला तर मग आता आपण लगेच पुढची कृती करायला घेऊया. इथे मी 4 बटाटे उकडून त्याचे सालं काढून घेतलेले आहेत आणि आपण या किसणीवर असे किसून घेणार आहोत. तुम्ही किसून किंवा मॅशरने सुद्धा मॅश करून घेऊ शकता. इथे आपण हे काही मसाले बटाटेमध्ये घालून घेणार आहोत. चला तर मी तुम्हाला एक एक दाखवते. इथे आपण अर्धा चमचा हळद घेतली आहे, चवीनुसार मीठ घेणार आहोत, अर्धा चमच गरम मसाला, त्याचबरोबर 2 चमचे आपण लाल तिखट घेतलेला आहे. मी इथे एक छोटा कांदा कट करून घेतलेला आहे, मोठा असेल तर तुम्ही फक्त अर्धा कांदा घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथे आपण कोथिंबीर बारीक कट करून घेतली आहे आणि पाव चमचा जिरे आणि पाव चमचा आपण ओवा घालून घेणार आहोत. आणि इथे मी अर्धा लिंबू घेतला आहे, तो सुद्धा आपण पिळून घेऊया. आणि हे सर्व टाकून झाल्यावर आपण बटाट्यासोबत सर्व मसाले एकत्र मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला वाटल्यास तुम्ही मिक्स करत असताना यामध्ये थोडेसे गव्हाचे पीठ सुद्धा घालू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला अशा साध्या सोप्या पद्धतीने पारंपरिक सोबतच नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. याआधीही मी अशा साध्या सोप्या पद्धतीने सँडविच, घावणे, मेंदूवडासारख्या रेसिपीज टाकलेल्या आहेत, त्यासुद्धा पाहायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता आपल्या पराठ्याचं स्टफिंग तयार झालेलं आहे. आपलं पीठसुद्धा छान मुरलेलं आहे. आता आपण याला तेलाचा हात लावून 1 ते 2 मिनिटं मळून घेणार आहोत. आपल्या चॅनलवर तुम्हाला कायम लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतील अशा आणि त्याचबरोबर घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यांमध्येच रेसिपीज पाहायला मिळतील. चला तर मग लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण लगेचच पराठे करायला घेऊया. मी पिठाचे आणि त्याचबरोबर स्टफिंगचे असे 2-2 गोळे तयार करून घेतले आहेत. इथे मी एक पिठाचा गोळा घेतला आहे आणि अशा प्रकारे त्याला वाटीसारखा आकार देत आहे. तुम्हाला हाताने नाही करता आले तर तुम्ही असं लाटून सुद्धा घेऊ शकता. आता आपण याच्या मध्यभागी तयार केलेलं स्टफिंग भरून घेणार आहोत आणि असा थोडाफार मोदकासारखा आकार देऊन आपण स्टफिंग आतमध्ये भरून घ्यायचं आहे. स्टफिंग आतल्या साईडला प्रेस करत पीठ वरती ओढत घ्यायचं आहे आणि तुम्ही हे वरती आलेले एक्स्ट्राचं पीठ काढून घेऊ शकता. पण इथे तुम्ही पाहू शकता मी तिथेच त्याला प्रेस करून घेत आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण सर्व गोळ्यांमध्ये स्टफिंग भरून घेणार आहोत. आता आपण एक तयार केलेला गोळा घेऊन पिठामध्ये छान घोळवून घेणार आहोत.
आणि लगेचच पराठा लाटायला घेणार आहोत. लाटण्याने लाटायच्या अगोदर आपण असं हाताने सर्व बाजूला प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जे काही आतमध्ये स्टफिंग भरलं आहे ते सर्व अगदी शेवटपर्यंत व्यवस्थित पसरेल. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी पराठा कशी अलगद अलगद लाटून घेत आहे. असेच हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा आहे. अगोदर पराठा बाजूबाजूने लाटून घ्यायचा आहे आणि मग त्यानंतर मध्यभागी लाटायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपण जे काही स्टफिंग भरलेलं आहे ते अगदी काठापर्यंत व्यवस्थित पसरलेलं आहे. घाई गडबडीच्या वेळी अशा पद्धतीने एकदा पराठा नक्की करून बघा. पराठा लाटून होईपर्यंत मी तवासुद्धा तापत ठेवलेला आहे. आता इथे आपला तवासुद्धा चांगला मी तापवून घेतलेला आहे तोपर्यंत, आणि त्यावर आपण थोडंसं तेल घालून घेणार आहोत आणि लगेचच पराठा शेकायला घेणार आहोत. पराठा मीडियम किंवा फास्ट गॅसवर शेकून घ्यायचा आहे. तुम्हाला जर फास्ट गॅसवर शेकायला जमत नसेल तर तुम्ही मीडियम गॅसवर शेकून घेऊ शकता. कधीही पराठा करत असताना आधी दोन्ही बाजूनी चांगलं शेकून घ्यायचं आहे आणि नंतरच तेल लावायचं आहे. चला तर मग आता आपण व्यवस्थित दोन्ही बाजूने तेल लावून घेणार आहोत पराठ्याला. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. या पुढची रेसिपी आपल्या चॅनलवर तुम्हाला चिकन बिर्याणीची बघायला मिळणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरात उपलब्ध असलेल्या साहित्यांमध्येच चिकन बिर्याणी कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग गरमागरम पराठा तयार आहे. आता मी तुम्हाला आणखीन एक पराठा लाटून दाखवते. पराठा लाटत असताना स्टफिंग आधी हातानेच पसरवून घ्यायचा आहे आणि अगदी अलगद अलगद पराठा लाटून घ्यायचा आहे. हे पराठे जर तुम्हाला सकाळी टिफिनसाठी बनवायचे असतील तर तुम्ही आदल्या दिवशी बटाटे उकडून त्याच्या आतील स्टफिंगसुद्धा तयार करून ठेवू शकता, म्हणजे मग सकाळी पराठे आणखीन लवकर बनवता येतील. चला तर मग मीडियम गॅसवर आपण पराठा शेकून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आधी दोन्ही बाजूने पराठा चांगला शेकून घ्यायचा आहे आणि नंतरच तेल लावायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. चला तर मी आता पटापट राहिलेले सर्व पराठे करून घेते. तुम्हाला जर आपली साध्या सोप्या पद्धतीने पराठ्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण पुन्हा भेटू सांगितल्याप्रमाणे चिकन बिर्याणीची रेसिपी घेऊन.